तर सोयाबीन कापसाबद्दल कोणी बोललं नसतं. आज आंदोलन केलं तर 2-4 का होईना आमदार, 2-3 आमदार का होईना बोटावर मोजणे इतके सभागृहात किमान शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायला लागलेले. आता हे परवाचं आंदोलन झालं की काही ना काही त्याच्यातून निघेल, किमान हा प्रश्न ऐरणीवर येईल. सरकारच्या तोंडात सोयाबीन कापूस हा शब्द तर आला की जिथे त्याला किंमत सुद्धा नव्हती. म्हणून एक जनजागृती शेतकऱ्यांमध्ये झाली. आम्ही 20 वर्षापासून करतो, आता आता कुठेतरी शेतकरी आमच्या बरोबर यायला लागलेला आहे. आणि म्हणून सोयाबीन कापसाच्या भावाच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रश्न हा नेत्यांना, आपल्या आमदारा खासदारांना घरी जाऊन विचारा की सोयाबीन कापसाचे भाव का वाढत नाही. दुसरं, प्रत्येक बैठकीमध्ये चर्चा करायला एकटा रविकांत तुपकर कधीच नसतो. 25, 10-20 लोकांचं आमचं सगळं शिष्टमंडळ असतं आणि त्यांच्या सगळ्यांसमोर या चर्चा होत असतात, लक्षात ठेवा. आणि कोणीतरी म्हटलं कमेंटमध्ये की तुमचा तिसरा टप्पा चालू आहे तरी आमचा काही अजून मेळ लागला नाही. होऊ शकतं. आता मनोज जरांगे पाटलांचा पण आंदोलनाचा टप्पा सुरू आहे, त्यांनी पण सरकारला वेळ दिला. शेवटी लढाई करताना सैन्याची पण मानसिकता तपासावी लागते ना. आम्ही पण माणसं आहोत, दिवस रात्र आम्ही मरमर करतो. आंदोलनामध्ये काही यश पदरात पाडून पुन्हा एकदा नव्या टप्प्यात लढाई उभी करायची असते, पुन्हा करून पुन्हा करायचं. 20 मागण्या केल्या 10 मान्य होतील, 10 केल्या 5 मान्य होतील, 5 केल्या 3 मान्य होतील. काही ना काहीतरी पदरात शेतकऱ्यांच्या पाडून पुन्हा एकदा नव्या दमाची लढाई उभी करायची असते. कमेंट करणारे किंवा प्रश्न विचारणारे लोक नागपूरला परवा दिवशी आंदोलनात सहभागी होणार आहेत का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि <clears throat> आंदोलनातून काहीच होत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर मागच्या वर्षीच्या आपला मोर्चा, अरबी समुद्रातलं जलसमाधी आंदोलन आणि मी अंगावर डिझेल घेऊन केलेलं आंदोलन, झालेलं लाठीचार्ज, या सगळ्या आंदोलनातून AIC कंपनीवर दिलेली धडक, या सगळ्या आंदोलनातून मागच्या वर्षी 517 कोटी रुपये बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळाले. 1500 कोटी सततच्या पावसाला राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळाले. हजारो कोटी रुपये या विमा कंपनीच्या घशातून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून काढून दिले. अनेक वेळा आम्ही तुरुंगवास भोगलाय. त्याच्या मागच्या वर्षी सोयाबीन कापसाचा भाव मिळवून देण्यामध्ये आम्हाला यश आलं. आम्ही दिल्लीपर्यंत गेलो. अशीच आंदोलन त्या काळात सुद्धा केली. त्या वर्षी मी उपोषण केलं होतं. या वर्षी सरकारच्या डोक्यात काय मी तुम्हाला सांगतो, निवडणूक आहेत, त्यांना शहरी मतदार जोपासायचा असल्यामुळं कदाचित शेतकरी मेला तरी चालेल पण शहरातला ग्राहक टिकला पाहिजे, ही कदाचित त्यांची भावना त्याच्या पाठीमागची असू शकते. त्यामुळं हे शहाणपणा करतायत, हिडगेपणा करतायत, पण त्यांना वठणीवर आणायचं काम आपण सगळे मिळून करू. दुसरं, अकोटचे शेतकरी माझ्याकडे 2 वर्षापूर्वी आले होते, पणज मंडळातले, ते असतील ऐकत तर त्यांना तिथल्या पोरांना सांगून ठेवतो, केळीवाले शेतकरी आहेत, त्यांचा मागच्या 2 वर्षाचा विमा राहिला होता. आम्ही मोर्चा काढला अकोल्याला लॉकडाऊनच्या शेवटच्या टप्प्यात, नाही ऐकलं सरकारने, आश्वासनं दिले. आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्यांना घेऊन पुण्याला जाऊन आंदोलन केलं, नाही ऐकलं सरकारने, नाहीच ऐकलं. पुन्हा त्या शेतकऱ्यांना घेऊन ट्रॅव्हल्स भरून डायरेक्ट आम्ही मुंबईच्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मार्केटमध्ये AIC कंपनीच्या 24व्या माळ्यावर कार्यालयाचा ताबा घेतला रात्रभर, रात्री उशिरापर्यंत बरोबर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले.
असं एका टप्प्यात नाही होत, त्यासाठी तीव्रता वाढवत न्यावी लागते. आणि आतापर्यंत आम्ही केलेल्या आंदोलनामुळे काही ना काहीतरी शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेलं आहे, लक्षात ठेवा. काही ना काहीतरी शेतकऱ्यांना रिलीफ मिळालेला आहे. आम्ही चळवळी आपण करतो म्हणून शेतकऱ्यांचा दबावगट कुठेतरी प्रशासनावर त्या ठिकाणी आहे. आता कुणी विचारलं हर्षल मिस्लिन की पेनटाकळी कालव्याचा प्रश्न मांडा. पेनटाकळीच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये माझे सहकारी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, जितुबा वाडेलकर आणि यांनी परवा दिवशी जलसमाधी आंदोलन केलं या पेनटाकळीच्या धरणामध्ये, आणि शासनाने त्यांना लिहून दिलं की तातडीनं आम्ही याच्यावर एवढे पैसे टाकतोय आणि या ठिकाणी ही मागणी आम्ही मान्य करतोय. ते सुद्धा आता लवकरच होईल. मी माझ्या सभेतही तो प्रश्न घेतला, मी मुंबईच्या मीटिंगमध्ये पण तो पेनटाकळीचा प्रश्न घेतलेला आहे. त्याचे सावत्रा आणि त्या भागातल्या सगळ्या मंडळीला त्याच्याबद्दलची माहिती आहे. त्यामुळं तुमच्या शंकांचं निरसन करणं, तुमच्या प्रश्नांना उत्तर देणं हे माझं मी कर्तव्य समजतो. आणि कधी काही शंका असली तर कधी काही विचारा. आम्ही निर्मळ मनाचे लोक आहोत, इमानदारीने सगळं काम करतो, लक्षात ठेवा. पण जे कुणीच जे काहीच करत नाही त्यांना पण जरा प्रश्न विचारायची हिंमत करा, त्यांचीही कॉलर पकडायची हिंमत करा, त्यांच्याही गाड्या अडवायची हिंमत करा, त्यांच्याही घरावर जरा जाऊन की जरा बाबा कधी काय जरा सोयाबीन कापसाचा आमच्या बोला. जोपर्यंत तुम्ही सत्ताधारी नेत्यांना प्रश्न विचारत नाही तोपर्यंत सभागृहात ही तुमची बाजू मांडत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. चला तर मग आपण सगळे भेटू उद्या. मी 12 वाजता मेहकर तालुक्यातल्या फरदापूर नावाचा जो आपला टोल आहे त्या टोलवरून समृद्धी महामार्गाने आम्ही नागपूरला जाणार. रात्री नागपूरला एका मंगल कार्यालयामध्ये मुक्काम करणार आणि परवा सकाळी हल्लाबोल आंदोलन त्या ठिकाणी नागपुरामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि दिलेला शब्द पाळा आणि आमदारा खासदारांनो सभागृहामध्ये तुमची तोंड उघडा हे सांगायला परवाचं आंदोलन आहे. चला तर मग नागपूरला आपण सगळे मिळून त्या ठिकाणी भेटू अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.